माझं नाव दिव्या देवीदास डुकरे. मी PCMCमधनं आली आहे. माझ्या घरची पण कंडिशन खूप बिकट होती. सिंगल पॅरेंट्स असल्यामुळं वडिलांना समोरचं शिक्षण देणं पॉसिबल नव्हतं. त्यानंतर मला PCMC आणि सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने काढलेल्या स्कीमबद्दल कळालं. मी इथे ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेण्यापूर्वी मी एक इंडिपेंडेंट अशी अडखळणारी मुलगी होती. इथे आल्यानंतर सेल्फ कॉन्फिडन्स वाढला आणि स्टाफच्या मदतीमुळे मी आज एक अशी मुलगी आहे जी की कोणाला पण फेस करू शकते आणि स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. त्यानंतर मी इंटर्नशिप केली स्पार्क मिंडामध्ये आणि टाटा गोशनमध्ये. तिथे मला हँड्स ऑन एक्सपिरियन्स आणि माझ्या काही स्किल डेव्हलप झाल्या. त्यानंतर मी आज एक अशी वुमन आहे जे की मी इथून बाहेर पडल्यानंतर माझ्या घरच्यांना एक इंडिपेंडंट गर्ल म्हणून दिसणार किंवा या वातावरणामध्ये आवर्जणार. त्यानंतर मला आज इथून मी पासआउट होणार, पण मी हे सगळ्यांना सांगू इच्छितो की सगळ्या ज्या मुलींना समोरचं शिक्षण घेणे पॉसिबल नाही, त्यांनी आवर्जून इथे ॲडमिशन घ्या, क्योंकि एक मुलगी ही जगाला पुढे नेऊ शकते, ना की मागे आणू शकते. Thank you PCMC and Symbiosis Skills and Professional University की तुमच्यामुळे मी एक सक्सेसफुल वुमन बनू शकणार. Thank you.